स्टार्ट.
नमस्कार, मी मनोज चव्हाण. आज विशेष लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे आर्या गोल्ड नावाची कुठली तरी मुंबईमध्ये कंपनी आहे. या कंपनीने भरतीसाठी, नोकरदार भरतीसाठी एक जाहिरात दिली आहे आणि या जाहिरातीमध्ये इंटरव्ह्यू घेणारी येणारी जी मंडळी असतील त्याच्यामध्ये महाराष्ट्राची माणसं किंवा महाराष्ट्रांनाच हवी असं त्यांनी काहीतरी हे दिलेलं. मुळात ही डेअरिंग यांची होतेच कशी, आणि म्हणून अगदी छोटा आणि एक लहान मेसेज त्यांना देऊ इच्छितो की निश्चितपणे याचा मनसे वेगळ्या पद्धतीने दखल घेईलच आणि लवकरात लवकर, म्हणजे अशी जर तुमची धारणा असेल की महाराष्ट्रांना मध्ये महाराष्ट्रीयन लोकांना नोकरी नाही, तर ही कंपनी इथून हद्दपार कशी होईल याचा मनसे निश्चितपणे विचार करेल आणि थोड्याच वेळात तुम्हाला निश्चितपणे महाराष्ट्र नवनिर्माण सेना या बाबतीमध्ये काय निर्णय घेईल हे तुमच्या कंपनीला लवकरात लवकर कळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.